हां, कोण?
मॅडम, तुमच्या नवऱ्यानीच एका कामासाठी मला इथे पाठवलंय मॅडम.
माझ्या नवऱ्याने पाठवलं? काय काम काही सांगितलं का?
तेच मॅडम, मी सरांच्या ऑफिसमध्ये कार्पेंटरचं काम करतो. तुमच्या घरी पण कुठल्या दाराचं काम आहे असं म्हणाले.
हं, हं.
तेच काम करण्यासाठी आलोय मी.
ओ अच्छा, एक मिनिट थांबा, मी त्यांना एकदा कॉल करते. मला वाटतं ते कुठेतरी कामात आहेत. फोन उचलत नाहीये. तुम्ही आता जा आणि नंतर या ना.
मॅडम, मी खूप दुरून आलोय मॅडम. जाऊन पुन्हा परत येणं म्हणजे मला कठीण जाईल मॅडम. अगदी लवकरच करून जातो ना मॅडम. पैशांचं टेन्शन घेऊ नका, मी सरांकडून नंतर पैसे घेऊ शकतो. काहीच हरकत नाही मॅडम.
असं आहे का? हं.
काय झालं मॅडम, इतका विचार करताय?
नाही म्हणजे कोणतं दार रिपेअर करायचं आहे मला काहीच आयडिया नाही याबद्दल.
मॅडम, तुमच्या घरातले सगळे दरवाजे मला दाखवा. त्यातलं कुठलं दार रिपेअर करायचं आहे ते मी बघतो.
अच्छा असं आहे. ठीक आहे. तुम्ही आत या ना.
हं.
मला वाटतं यातच प्रॉब्लेम आहे.
ठीक आहे मॅडम, मी आधी चेक करतो आणि सांगतो की काय प्रॉब्लेम आहे.
ओके.
मॅडम, थोडी तहान लागली आहे.
हं.
पिण्यासाठी पाणी आणता का?
काय म्हटलं? येऊन 5 मिनिट पण नाही झाले आणि इतक्यातच थकलात तुम्ही? ठीक आहे, ठीक आहे. थांबा आता घेऊन येते. हे घ्या पाणी.
Thank you madam.
हं. हं. हे तू आता दार का बंद केलं?
तसं काहीच नाही मॅडम.
काय काय नाही, दार उघड तू.
जो हार तुझ्या गळ्यात आहे ना, तो काढून माझ्या हातात ठेव.
काय? काय म्हटलं तू?
काय झालं, ऐकू नाही येत आहे, काही कळत नाही आहे का? तुझ्या गळ्यात जो हार आहे तो काढून माझ्या हातात ठेव असं म्हणालो मी.
नाही देणार.
<laughs> नाही देणार का? <laughs> जर तू ऐकलं नाहीस तर फक्त तुझा मर्डर होईल. चेन हवी की जीव हवा, आता ते तूच ठरव.
ठीक आहे, मला काही करू नका. मी देते तुम्हाला.
हम्म. हम्म. लवकर काढ ना.
हो, 1 मिनिट. हे घ्या.
हम्म. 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 हं. हं. ठीक आहे. जर तू माझ्याबद्दल किंवा तुझ्या गळ्यातल्या या हाराबद्दल तू कोणालाही जर सांगितलंस ना, कळलं की नाही?
हं.
हम्म.
छे! हं. अच्छा हे, जेव्हा मी म्हटलं होतं तेव्हा उचलला नाही आणि आता कॉल करताय.
हॅलो.
हॅलो.
बोल ना, काय झालं?
ऐका ना, तुम्ही पाठवलाय म्हणून एक कार्पेंटर घरी आला होता.
काय?
अचानक त्याने दार बंद केलं, मला धमकी दिली आणि सगळे दागिने नेले.
मी तर कोणालाच पाठवलं नाही. मी फोन करण्यापर्यंत तू वाट बघायची होती ना? आता बघ, कोणीतरी येऊन सगळं चोरून नेलंय. ठीक आहे, थोडी वाट बघ, मी आत्ता येतो घरी. दोघं पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंदवूया.
ठीक आहे हो.
Sir? Sir? Madam? Madam?
हं, कोण आहे? काय हवंय तुम्हाला?
मॅडम, मी बेल्ट विकायला आलो आहे. एक बेल्ट घ्याल का मॅडम?
अहो नाही, मला नको आहे.
मॅडम, हा कुठला ऑर्डिनरी बेल्ट नाही आहे मॅडम. पोट कमी करण्यासाठी एक स्पेशल बेल्ट आहे मॅडम.
अहो नाही, मला याची काही गरज नाहीये. तुम्ही जा आता.
तुम्ही नाही घेतला तरी काही हरकत नाही मॅडम. एकदा पाहून तर घ्या ना.
बरं ठीक आहे, दाखवा.
ठीक आहे मॅडम. हं.
हं, दिसायला तर नॉर्मल बेल्ट दिसतोय.
अ,
याला काय स्पेशल बेल्ट म्हणतोय हा?
हा नॉर्मल बेल्ट नाही आहे मॅडम. खूप पॉवरफुल बेल्ट आहे. जर 90 दिवसांसाठी तुम्ही वापरलं तर पोट नक्कीच कमी होईल.
हं? काय म्हटलं? काय म्हणताय तुम्ही खरंच?
हो मॅडम. हा तर खूपच पॉवरफुल बेल्ट आहे. 90 दिवसांसाठी जर हा घातला ना, तर कोणाचंही पोट कितीही मोठं असो, कितीही त्याचं पोट बाहेर आलेलं असो, शरीरातलं बॅड कोलेस्ट्रॉल कमी होईल. इतका पॉवरफुल बेल्ट आहे हा.
अहं. तुमचं बोलणं तर मला एकदम आश्चर्यकारकच वाटतंय.
आश्चर्य वाटण्यासारखं काय आहे मॅडम, हे सगळं खरं आहे. तुम्ही 90 दिवसांसाठी टेस्ट करून पहा. जर तुमचा बॅड कोलेस्ट्रॉल कमी नाही झाला तर मी तुमच्याकडून बेल्ट परत घेऊन पैसे परत करीन.
अच्छा, मनी बॅक गॅरंटी पण आहे.
गॅरंटी आहे. पण हा तुम्ही 90 दिवसांसाठी वापरून पहा ना. एकतर तुमचं पोट आत जाईल आणि तुम्ही एकदम फिट व्हाल.
अच्छा ठीक आहे. कितीचं आहे म्हणालात तुम्ही?
फक्त ₹2000 मॅडम.
हं? काय म्हटलं तुम्ही?
अ, अ, म्हणजे बाहेर मार्केटमध्ये ₹2000 आहेत मॅडम.
याची किंमत ₹2000?
आणि आता एक स्पेशल ऑफर सुरू आहे ना, म्हणूनच 2000तून 1000 कमी करून तुम्हाला मी ₹1000 साठी हा देऊ शकतो.
या बेल्टसाठी तर 1000 पण जास्त आहेत.
इतके जास्त नाही आहेत मॅडम, कमी आहे. 90 दिवसात तुमचं पोट आत नाही गेलं तर नक्कीच आम्ही पैसे परत करू.
अरे हो, मनी बॅक गॅरंटी पण तर आहे.
तुम्ही काय विचार करताय मॅडम? घेऊन तर बघा मॅडम, चांगल्या प्रकारे काम करेल. एकदा वापरून पहा ना, तुम्हाला नक्कीच हे आवडेल.
हं. अच्छा ठीक आहे. मी या बेल्टला घेतेय.
Thank you madam.
2 minute थांबा, मी पैसे घेऊन येते.
ठीक आहे. बापरे! एक बेल्ट विकण्यासाठी इतकं बोलावं लागतं का? आह, माल आलाय.
हे घ्या.
Okay madam. Madam, जर हा बेल्ट तुमच्या कामी नाही आला तर हे घ्या मॅडम.
हां?
या नंबरवर कॉल कराल. मी बेल्ट परत घेऊन तुमचे पैसे रिफंड करून देईन. ठीक आहे ना मॅडम? Okay madam, have a nice day.
हां, ठीक आहे.
Bye.
Okay, thank you.
अहो आलात तुम्ही. या ना, बसा ना.
हातात काय बेल्ट आहे का?
सकाळी एक सेल्समन आला होता, त्याने दिलंय हे. हा घातल्याने पोट कमी होतं असं म्हणाला होता. ₹1000 देऊन घेतलाय मी. माहिती यात चीप पण आहे. हं.
यात चिप कुठे?
त्यानेच म्हटलं की याच्यातच आहे.
तो बोलला आणि तू मान्य केलंस. हा, बाजारात हे फक्त 100 रुपयाला मिळेल. तो याला 1000 रुपयात विकून तुला मूर्ख बनवून गेला.
तो हे पण म्हणाला की 90 दिवसात पोट कमी नाही झालं तर पैसे रिटर्न मिळतील. नंबर पण दिलाय त्याने.
अच्छा, फोन लाव त्याच्या नंबरवर आता.
तुम्ही ज्या नंबरवर संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहात तो नंबर उपयोगात नाही. कृपया बरोबर नंबर डायल करा.
बघितलंस, नंबर not in use आहे. जे पण तो बोलला ना तुला ते सगळं खोटं होतं. काही विकत घेण्यापूर्वी पुढच्या वेळी नीट विचार करून विकत घे. तुला काही शंका होती तर मला फोन करून तू विचारू शकत होती ना. आता 1000 रुपये गेले ना आपले.
सॉरी हो.
रम्या, रम्या, रम्या,
हं. हं.
रम्या,
हं.
काय झालं? ताप अजूनही उतरला नाही आहे का?
हं. हं. नाही हो.
चल आपण हॉस्पिटलला जाऊया.
हं. नाही हो, गोळी घेतली तर ठीक होऊन जाईल मी.
अगं कालपासून तू हेच म्हणतेस. बघ, ताप अजूनही उतरला नाहीये.
हं. आज एक दिवस वाट बघू.
तू आराम कर, मी डॉक्टरांना फोन लावतो.
अहो असू द्या ना.
तुला कळत नाही, मी फोन करतोय. हॅलो डॉक्टर साहेब.
हो बोला.
त्याचं असं आहे की माझ्या बायकोचा ताप उतरत नाहीये. तुम्ही माझ्या घरी येऊन चेक करू शकता का?
ठीक आहे, अर्ध्या तासात पोहोचतो मी.
Thank you doctor.
ठीक आहे, फोन ठेवतो.
ठीक आहे रम्या, मी आपल्या फॅमिली डॉक्टरशी आत्ताच बोललो आहे.
हं.
आता लगेच येतील ते.
हं.
मला ऑफिसमध्ये एक खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहे, मला जायलाच हवं. अवॉइड नाही करू शकत म्हणूनच.
ठीक आहे, तुम्ही जाऊन या.
काय झालं, आपली कामवाली बाई नाही आली?
आज ती सुट्टीवर आहे.
हो, असं असेल तर मी संध्याकाळी लवकर घरी येईन रम्या.
हं, ठीक आहे.
ठीक आहे, स्वतःची काळजी घे.
हं. हं.
Ramya madam, Ramya madam, madam,
हं.
madam.
हं. तुम्हीच ते डॉक्टर आहे का ज्यांना यांनी कॉल केला होता?
हो मॅडम, उठून बसाल का?
हं. अ, अ,
आरामात.
अ, हं.
तुमच्या मिस्टरनी कॉल केला होता, म्हणाले तुमची तब्येत ठीक नाहीये.
हं. हो डॉक्टर.
तुमचा हात पाहू द्या मला. खूप थकल्या आहात का मॅम?
हो डॉक्टर.
केव्हापासून ताप आहे?
2 दिवसांपासून आहे डॉक्टर.
आणि खोकला किंवा डोकेदुखी आहे का?
हे सगळं काही नाही, फक्त तापच आहे.
रात्री काय जेवलात?
फक्त 2 इडल्या खाल्ल्या होत्या मी.
ठीक आहे. सकाळी काही खाल्लं का?
आतापर्यंत तर नाही डॉक्टर.
ताप खूप जास्त आहे. काल काही गोळ्या घेतल्या का तुम्ही?
नाही डॉक्टर.
ठीक आहे, एक इंजेक्शन देतो, ताप कमी होईल त्यांना.
नाही नाही, इंजेक्शन नको डॉक्टर. इंजेक्शनची भीती वाटते.
पण इंजेक्शन दिला नाही तर ताप कसा कमी होईल?
तुम्ही ना काही गोळी लिहून द्या ना डॉक्टर.
तुम्हाला ताप खूप जास्त आहे, औषध घेऊन ठीक होणार नाही, इंजेक्शनच बरं वाटेल.
हं.
या वयात तुम्ही इंजेक्शनला घाबरता? तुमचा हात द्या मला.
हं.
याला घासून घ्या नीट. लवकर तुमचा ताप कमी होईल. काहीतरी खाल नक्की.
हं, ठीक आहे डॉक्टर. हं. हां.
Ramya madam, Ramya madam.
Hello.
Hello sir.
हा बोल ना.
तुम्ही जसं म्हटलं तुमच्या बायकोला ते इंजेक्शन दिलंय सर. ती मेली आहे सर.
Very good.
तिला माझ्यावर काहीच संशय नाही आला सर, म्हणून माझं कामही लवकर संपलंय सर.
तुझं काम झालंय ना, निघ तिकडून.
सर, यामुळे काही अडचण तर येणार नाही ना?
तू काळजी नको करू, मी बघतो.
सर,
बोल ना, काय आहे?
तुम्हाला काही विचारायचं आहे सर. विचारलं तर तुम्ही वाईट नका वाटून घेऊ.
काय झालं विचार?
सर, तुम्ही आपल्या बायकोला का मारायला म्हटलं? याच्याशी माझा काही संबंध नाही आहे, पण तरी खूप वेळापासून विचारायचं होतं.
अच्छा ठीक आहे, सांगतो. माझ्या बायकोचं बाहेर प्रकरण सुरू होतं, म्हणूनच मी प्लॅनिंग करून तिला मारायला सांगितलं.
सर, तुम्ही हे काय बोलताय सर? तुमच्या बायकोला तुम्ही यासाठी मारलं कारण की तिचं अफेअर होतं, ज्याबद्दल तुम्हाला नीट माहितीसुद्धा नाहीये. सर, असा संशय होता तर तुम्ही त्यांना घटस्फोट देऊ शकत होते. त्याही आनंदी राहिल्या असत्या आणि तुम्ही पण. मारण्यासाठी का म्हटलं मला सर?
हे तू सल्ला देणारा आहे तरी कोण? तू पैशांसाठी काम करतोस. काम संपलाय ना, आता तिकडून निघ, कळलं का?
चांगलं काही ऐकायला कोणीच तयार नसतं सर.
आता काय झालं?
या मर्डरमुळे मला काहीच अडचण नाही आली पाहिजे. जर नंतर काही अडचण आली ना तर मी तुम्हाला साथ देणार नाही.